नमस्कार मित्रांनो, स्वागत करतोय तुमचं. मैदान होतंय आज पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुका कळस फाटीवरती खळद या गावी मैदान होते आणि ते जे मैदान आहे ते एक आदत एक बैल असं मैदान होते. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये काय आहेत नियम, काय आहे अटी अटी काय आहेत ते बघूया. चला, मैदान जे आहे ते संजय कामटे, रोहन कामटे ह्यांनी भरवलेले आहे. हे आयोजक या मैदानाचे आहेत. प्रथम बक्षीस आहे एक लाख अकरा हजार, दोन नंबरचं बक्षीस आहे एकाहत्तर हजार, तीन नंबरचं आहे एक्कावन्न हजार, चार नंबरचं एकतीस हजार, पाच नंबरचं एकवीस हजार, सहा नंबरचं अकरा हजार आणि सात नंबरचं दहा हजार. आणि या टोटल बैलगाड्या जेवढं आजचं मैदान आहे त्या मैदानामध्ये अठ्ठेचाळीस बैलगाडी मालकांना गुलाल हा भेटणार आहे. म्हणजे नक्कीच गुलाल भेटणार म्हणजे नक्की कसा, क्वार्टर फायनलमध्ये जी गाडी करेल त्याला मानचिन्ह मिळेल आणि जी क्वार्टर फायनलला दोन नंबरमध्ये गाडी उतरेल त्या गाडीला सुद्धा मानचिन्ह मिळेल, एक हजार रुपये मिळतील. नक्कीच चांगला निर्णय घेतलेला आहे. एक सगळ्यांना माहीत आहे की काय मैदान भरते, वेगळंच मैदान भरवलेलं आहे. बघूया. आणि या मैदानामध्ये तुम्हाला सांगतो, झेंडा पंच म्हणून धानावडे बापू हे काम करतील आणि निकाली पंच जे आहेत ते पिंटू शेठ जगदाळे, पांडुरंग गिसरे, बाबाराजे निम बाबाराजे हे निकाली पंच असतील त्या मैदानामध्ये. आणि झेंडा पंच बा धानावडे बापूंच्या सोबत साथ देतील कालिदास अघाटे हे सुद्धा साथ देतील धानावडे धानावडे बापूंना. समालोचक कोण असतील? समालोचक जे आहेत ते प्रवीण घाटे आणि मयूर तळीकर हे असतील. आता लाईव्ह प्रक्षेपण प्रक्षेपण कोणत्या चॅनेलवरती असेल? लाईव्ह प्रक्षेपण जे आहे ते एस टी सी लाईव्हवर तुम्हाला लाईव्ह दिसतील आणि त्याचे <clears throat> lot तर पडलेले आहेत. आता बघूया कोण कोणत्या गटात पळतोय. या मैदानावर टोटल दहा फाटी आहेत. नक्कीच बघूया कसं मैदान भरते. मैदान जे आहे ते मैदानात काळ्या मातीचं रान आहे बरं का. असं मैदान हे कटणाचं रान नाही आहे, काळ्या मातीचं रान आहे. आणि फाटी जी रुंदी जी आहे ती पंधरा फूट रुंदी आहे आणि जी पल्ला जो राहील आमचा बैल बैल पाळण्यासाठी तो आठशे फुटाचा पल्ला राहील. आणि खालच्या बाजूला तुम्हाला सांगतो जरा थोडेसे गोटे होते, मागच्या वेळेस तुम्ही बघितले, सगळ्या महाराष्ट्रानं बघितले, गोटे जे होते त्यांनी ते काढलेले आहेत. बैलांना त्रास होत होता. एकदा मैदान झाले तिथं एक आत्ता मागचं एक थोड्या दिवसापूर्वी तिथं दगड होते, त्याच्यामुळे थोडासा अडथळा निर्माण होत होत होता, परंतु ते काढले, त्यांनी चांगले नियोजन केले त्या मैदानामध्ये. आणि तिथं एक मैदानामध्ये तुम्हाला सांगतो साईडला जे आता समजा एखाद्या व्यक्तीची जागा असते, ती जागा जी आहे ती पॅक करते ती व्यक्ती, कंपाऊंड टाकून तिथं डांब ठोकून तारा ठोकून मधून तिथून थोडेसे बैलगाडी समजा फाटी एका साईडनं सोडून गेली तर ती गाडी तिथं थट थटली तर तिथं तारा होत्या, म्हणून त्या तारा सुद्धा काढल्या आहेत. नक्की चांगलं नियोजन केलं बरं का, खूप खूप छान असं नियोजन चांगलं पाहिजे असं मैदान, बैलांना कोणती अडचण नाही पाहिजे बैल पाळण्यासाठी. नक्कीच आता ते <clears throat> आणि पहिल्यांदा पुढं थांबण्यासाठी जागा आहे का? जागा आहे, चांगली जागा आहे, हजार एक फूट दा गाडी जागा आहे थांबायला आहे तिथं बघितली. आणि थोडंसं घरा तिथं मैदानामध्ये थोडीशी घरं दिसत आहेत बरं का, तेवढंच थोडंसं वाच वाटते, पण असू द्या, तिथं काय अडचण नाही आहे. बॅरिकेड जे आहे ते पन्नास टक्के राहील त्या मैदानामध्ये, चांगलंच आहे, चांगलं असं नियोजन पाहिजे, मग नियोजनबद्ध मैदान होते.
तिथं डॉक्टरांची सोय आहे, ॲम्ब्युलन्सची सोय आहे, पिण्याची पाण्याची सुद्धा सोय आहे बैलगाड्या मालकांना आणि बैलांना सुद्धा. नक्कीच मैदान जे आहे चांगलं झालं पाहिजे, कारण की महाराष्ट्रानं नाव काढलं त्या मै नाव काढलं पाहिजे संबंध महाराष्ट्रानं त्या मैदानाचं. नक्कीच पुरंदर तालुक्यामध्ये ते मैदान होतंय, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि फाटीमधील सगळी जी दगड आहे ती पहिल्या पहिली जी चूक झाली त्यांनी सांगितली ती चूक पुन्हा होणार नाहीये. दगडी बिगडी सगळी तिथली काढलीत, काही नाही, बैल ह्या निवांत चांगला पळू शकतो कोणत्याही. आणि हा निकाल जो आहे कुठला अवयव पुढं असेल तर कुठलाही गाव बै- बैलाचा कुठलाही पाय असू द्या, तोंड असू द्या, त्याचा अवयव कुठलाही पुढे असेल त्या बैलाला निकाल देण्यात येणार आहे. आणि जर बैल <clears throat> चुकून दुसरा जर गावला तर गाडीला निकाल हा देण्यात येणार नाहीये, म्हणून त्याची दक्षता घ्यावी अगोदरच ग- बैलगाड्या मालकाने. मैदान आदतच होते. ऑब्जेक्शन घेण्यासाठी समजा तुम्हाला वाटते बाबा नो की हा दुसरा बैल आहे, मग तो ऑब्जेक्शन ह्याला घ्यायला पाहिजे किंवा त्याने शेपूट चावला वगैरे, मग ते दहा गटाचा कालावधी राहील. तुम्हाला जर समजा जर तुम्हाला वाटते शंका की बाबा हा बैल दुसरा आहे तर मग तुम्ही दहा गटाच्या आत तुम्ही नियोजन करू शकता आणि सांग कमिटीला सांगू शकता. आणि समजा स- ग- सेमीला जर समजा गाड्या समान उतरल्या तर ते संगनमत केलं जाईल, संगनमत नाही केलं तर मग चिठ्ठ्या काढल्या जातील. आणि लॉबी टचला निकाल जो आहे तो आहे, परंतु बैलाचा एखादा अवयव जर त्या फाटीमध्ये गेला किंवा चाक गेलं तर तो निकाल कॅन्सल देण्यात येणार आहे. नक्कीच आगळं आणि वेगळं मैदान भरते, चांगलं मैदान भरते, श्रीकृष्ण केसरीचं मैदान भरते पुणे जिल्ह्यामध्ये. एक आदत एक बैल, नक्कीच सगळ्यांनी त्या मैदानात सहभागी व्हा, एवढंच माझं म्हणणं आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.